मी प्राध्यापक विश्वंभर बाबर, प्रदेश किसान काँग्रेसचे उपाध्यक्ष. आज म्हसवडच्या मूलभूत सुविधाबद्दल मी आपणापुढे माझ्या व्यथा मांडणार आहे. खरं तर म्हसवड हे माण तालुक्यातील दहिवडीनंतर 2 नंबरचं गाव आहे. म्हसवड नगरपालिका आहे, साधारणतः 40-41 हजार लोकसंख्या आहे. म्हसवडच्या आसपास 50 गाव आहेत आणि त्या 50 गावाचं सगळं बाजारपेठ हे म्हसवडवर अवलंबून आहे. खरं तर या म्हसवडमध्ये असणारं बसस्थानक आणि त्या बसस्थानकामार्फत असणाऱ्या स्थानिक एसटीच्या फेऱ्या हे गेल्या 10 दिवसापासून स्थानिक फेऱ्या बंद आहेत. म्हणजे प्रामुख्याने त्यामध्ये म्हसवड भाटके असेल, म्हसवड शिंगणापूर असेल, म्हसवड दिघंची असेल, म्हसवड विरळे असेल, म्हसवड शिंगणापूर असेल, अशा 6 ते 7 फेऱ्या स्थानिक फेऱ्या बंद असल्यामुळं प्रवासी लोकांचं प्रचंड हाल होत आहे. खरं तर अशा प्रकारचा निर्णय दहिवडी आगारानं किंवा सातारा DC यांनी का घेतला हा प्रश्न आहे आणि अशा प्रकारचा निर्णय यापूर्वी कधीच झालेला नव्हता. स्थानिक जनतेच्या सेवेसाठी एसटी आणि मग तुम्ही स्थानिक एसट्या ज्या प्रामुख्यानं मुक्कामी आहेत, स्थानिक फेरे आहेत, ह्या बंद केलेल्या 10 दिवसापासून, त्यामुळे लोकांचं, प्रवाशांचं प्रचंड हाल होते. या प्रश्नावर जर आपण विचार केला, नुकतीच लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार वेगवेगळ्या पक्षाचे लोकांना मतं मागायला गेले, लोकांचे मूलभूत प्रश्न सोडवतो म्हटले, पण गेले 10 दिवस म्हसवड आगारा अंतर्गत बंद असणाऱ्या एसटीच्या फेऱ्याबद्दल कोणी बोलायला तयार नाही. याबाबत विचारणा केली असता उत्पन्न वाढीसाठी या बस ह्या बाहेर पाठवल्याचं समजलं, मात्र हे चुकीचं आहे. स्थानिक लोकांचं हित, स्थानिक लोकांची सोय हे बघणं गरजेचं आहे. आणि आज गोरगरीब लोकांना वाहनं नाहीत, त्यांना दळणवळणाच्या सोयीकरता येणं जाणं अडचणीचं आहे. आणि म्हणून दहिवडी आगारानं किंवा सातारा DC यांनी जनतेची मूलभूत सुविधा सोय म्हणून म्हसवड आगारांतर्गत असणाऱ्या स्थानिक बसेसची सेवा पूर्ववत चालू ठेवणं गरजेचं आहे. अन्यथा आम्हाला याविरुद्ध आंदोलन केल्याशिवाय मार्ग नाही. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.